नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पनीर पराठा. त्याच्यासाठी इथे आपण घेतलेला आहे मैदा. तुम्ही गव्हाची कणिकही घेऊ शकता. याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, ओवा, तेल टाकायचं आहे चमचाभर. बघा, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा मैदा भिजवून झालेला आहे. आपण आता स्टफिंग बनवायला घेऊया. बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे पनीर. पनीर किसून घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, चिली फ्लेक्स, आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याचा गोळा घ्यायचा आहे आणि पुरण भरतो अशा पद्धतीने ह्याची पारी करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही असं लाटून घेतलं तरी चालेल. आणि हे बनवलेलं जे स्टफिंग आहे ते याच्यामध्ये भरायचं आहे. हे बघा, थोडासा पिठाचा हात घ्यायचा आहे म्हणजे हाताला चिकटणार नाही. हे बघा, आणि हलकेच हे लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे आतलं सारण बाहेर येणार नाही. आणि आता पटापट टेस्ट करा आणि फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.